चैतन्य मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी. महिन्याच्या प्रत्येक अमावस्याला भरते यात्रा. गर्भगिरीच्या डोंगरावर मढी येथून सुमारे सात किलोमीटर अंतरावर नवनाथांपैकी एक असलेले मच्छिंद्रनाथ महाराज यांची संजीवन समाधी आहे. या समाधीच्या दर्शनासाठी महिन्याच्या प्रत्येक अमावस्याला लाखो भाविकांची प्रचंड गर्दी असते. बारा वाजताच्या आरतीला विशेष महत्त्व असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. यावेळी चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज की जय, अलख निरंजन आदेश, बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय अशा प्रकारच्या घोषणा भाविकांकडून केल्या जातात. मंदिरातील आरतीनंतर देवस्थानाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेले असते, तर अनेक भाविकांच्या महाप्रसादाच्या वैयक्तिक पंक्तीसुद्धा असतात. हे देवस्थान बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सावरगाव अर्थात मायंबा या नावाने ओळखले जाते. या यात्रेत अनेक प्रकारची दुकाने ताटली जातात, पण विशेष म्हणजे अनेक रोगांवर चालत असणारे आयुर्वेदिक औषधाचे दुकाने पण आहेत. अनेक दुकानावर झाडपाल्याचे औषधे घेताना भाविक दिसून आले. श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर भाविकांची रेलचेल असते. तसेच प्रत्येक गुरुवार, रविवार, पौर्णिमा या दिवशी पण अनेक भाविक येत असून महाराष्ट्र बाहेरून परराज्यातून सुद्धा अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. हे ठिकाण लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने देवस्थानाच्या वतीने अनेक विकास कामे मोठ्या प्रमाणावर चालू असून भक्तनिवासाचे काम सुरू आहे. देवस्थानाच्या वतीने प्रत्येक महिन्याला भाविकांच्या सोयीसाठी मेडिकल औषधोपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम तत्पर असते. तसेच रक्तदान सुद्धा चालू असते. अनेक भाविक औषधोपचाराचा लाभ घेत असतात, तर कित्येक भाविक रक्तदान करतात. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.